आणि आता थेट जाणार आहोत अंजली दमानिया बोलत आहेत तिथे सकाळपासनं मी या आर टी आयसाठी मी त्यांना आधी त्यांच्याकडनं पब्लिक डिस्क्लोजर खाली पोलिसकडनं मागणी केली मग मा मी ईमेल पाठवलं सकाळपासून त्यांना आर टी आय पाठवून सगळं पाठवून झालं होतं आत्ता माझ्या आता हा कागद आला आणि हा महाराष्ट्राचं राजकारण नक्कीच याने ढवळून निघेल कारण आता अजित पवारांना राजीनामा द्यावा लागेल आणि त्याची अनेक कारणं मी आता पुढे आणणार आहे तर पहिलं ही जी स्टेशन डायरी आहे ती मी तुम्हाला वाचून दाखवते जी डी तारीख सोळा सहा दोन हजार पंचवीस दुपारी चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनी ही जनरल डायरीमध्ये नोंद आहे ती नोंद काय आहे की उपरोक्त विषयान्वय सविनय सादर की आज रोजी आम्ही मुंढवा पोलीस चौकी येते कर्तव्यावर हजर असताना दुपारी एक वाजताच्या सुमारास आम्हाला मुंढवा पोलीस स्टेशन पुणे शहर यांनी कळवले की ॲडव्होकेट तृप्ती ठाकूर यांनी फोनद्वारे आमच्या सिक्युरिटी लोकांना बोटॅनिकल गार्डनमध्ये आत येऊ देत नाही तरी पोलीस मदत पाठवा ऐशी माहिती कळवल्याने पोलीस यांच्या आदेशाने आम्ही स्वतः पोलीस उपनिरीक्षक मुंडे असे पोलीस स्टाफसह सदर ठिकाणी गेलो असता पॉलिटि बॉटॅनिकल गार्डनचे इंचार्ज बाळासाहेब पांडुरंग कदम वय वर्ष सत्तावन्न वनस्पती सहाय्यक भारतीय वनस्पती सर्वेक्षण विभाग भारत सरकार तसेच विरोधक महेश पद्मश्री पुजारी वय वर्ष बेचाळीस व फील्ड ऑफिसर सिक्युरिटी सर्व्हिसेस सेफ सिक्युरिटी सर्व्हिसेस आता ये सेफ कि हे सेफ सिक्युरिटी सर्व्हिसेसला विचारलं पाहिजे की त्यांना हे कॉन्ट्रॅक्ट कोणी दिलं होतं हे बाउन्सर ठेवण्याचं आणि सो कॉल्ड सिक्युरिटी ठेवण्याची तर त्यांना यांचे चार सिक्युरिटी गार्ड तिथे हजर होते सेल्फ सिक्युरिटी सर्व्हिस कंपनीच्या लोकांना तिथे येण्याचे कारण विचारले असता त्यांनी सांगितलं की सदरचे मूळ मालक हे उमेश मोरे यांनी आमास सिक्युरिटी गार्ड म्हणून नेमले आहे असे म्हणून त्यांच्याकडचं पत्र दाखवले परंतु सदरची जागा ही अद्यापपर्यंत बोटॅनिकल गार्डनच्या त्या ताब्यात असल्याने गार्डनचे इंचार्ज बाळासाहेब कदम यांनी सांगितले त्यामुळे सेफ सिक्युरिटी सर्व्हिसेस कंपनीच्या लोकांना आम्ही महसूल खात्याकडनं अथवा दिवाणी न्यायालयातून दाद मागून आपल्या तक्रारीचं निवारण करावे असे सांगितले आत्ताच्या घटकेला ही सगळ्यात मोठी आणि शॉकिंग गोष्ट आहे की अमेडियाच्या लोकांनी जे जो व्यवहार केला त्या व्यवहार केल्यानंतर त्यांचे जे वकील आहेत ते पोलिसांना फोन करतात पोलीस फौज पाठवा म्हणून सांगतात जागा आम्हाला खाली करू नवी असं सांगतात उलटं त्यांच्यावर ट्रेसपासिंगचा गुन्हा दाखल करा असं सांगितलं जातं आणि मला आता सगळ्यात मोठी मागणी करायची आहे की हे सगळं होत असताना दुपारी एक ते संध्याकाळी साडेचार पार्थ अजित पवार यांचा टावर लोकेशन काढण्याची मी मागणी करते आहे ती टावर लोकेशन मागण्याची मागणी मी का करते त्याचं मला रिझन माहिती आहे की पार्थ पवार ते त्या घटकेला कुठे होते हे त्याच्यातनं उलगड हो त्याचा मोठा उलगडा होईल आणि पार्थ पवार यांच्या सी डी आरवरनं तात्काळ त्यांचा सी डी आर मागवावा त्याच्यात ते जे कोड येतं त्याच्यावरनं अडीच किलोमीटरच्या पेरीफेरीमध्ये पार्थ पवार कुठे होते याचा देखील शोध लागेल ही माणसं कोण होती याचा देखील शोध लागेल आणि आत्तापर्यंत जे पार्थ पवारचं नाव एफ आय आरमध्ये घातलं गेलं नाही आहे ते होईल दुसरं म्हणजे पोलिसांना नम्र विनंती की उद्या जाऊन स्ट्रॉंगली एक स्ट्रॉंग ॲडव्होकेट ठेवून त्यांनी हे जे इंटरनिम बेल ॲप्लिकेशन आहे येवलेंचं ते रद्द करावं त्यांना अटक करावी त्यांचे स्टेटमेंट घ्यावे की हे करण्यास भाग कोणी पाडलं ह्या सगळ्याचा उलगडा झाल्यावर आपोआप सगळ्या गोष्टी बाहेर येतील आणि हे आता थेर जे आहेत ना मोठे समितीने त्यांचं नाव न घेणं अमुक समितीने त्यांचं नाव न घेणं काल तर काही बातम्या चालल्या की पार्थ पवारला क्लीनचीट मिळाली कुठलीही क्लिनचीट नाही आहे आणि हे अगदी तडीस देण्यासाठी मी लढत राहणार आहे एवढंच मला म्हणायचंय पोलीस स्टेशन मधली नोंद तुम्ही दाखवताय हे तेच माणसं आहेत ज्यांनी बोटॅनिकल गार्डनच्या परिसरात जाऊन आधी दादागिरी केली होती असा बोटॅनिकल गार्डनचा देखील दावा आहे तिथल्या संचालकांचा आणि त्यांनी पत्र देखील दिलं होतं सदर जिल्हाधिकाऱ्यांना आणि त्यानंतर तेन त्यांनी पोलीस स्टेशन मध्ये जाऊन नेमकी काय मागणी केली ते पोलीस स्टेशन मध्ये का गेले होते ते त्यांचं असं म्हणणं होतं मला ज्या अतिशय मला नावं नाही कोणाचीच घ्यायची आणि घेताही येणार नाहीत तर मला अशी माहिती मिळाली आहे की त्यांनी जाऊन पोलीस स्टेशनमध्ये देखील अशीच धमाल केली आणि त्यांच्या वकिलांनी फोन करून सांगितलं की ही जागा आता आमची आहे ती त्यांना खाली करायला सांगा आणि ती खाली करण्यासाठी तुमचा पोलिसांची फौज पाठवा हे जे सगळं होतं अतिशय शॉकिंग आहे म्हणजे याच्यात अमेडियानी नुसता एक डॉक्युमेंटच नाही पोलिसांवर दबाव आम जी अ, मिनिस्ट्री ऑफ एन्व्हायरमेंट सेंट्रल गवर्नमेंटच्या मिनिस्ट्रीच्या अत्य याच्याकडली असलेली जमीन तीसुद्धा बळकवण्याचा प्रयत्न केला याच्यावरनं त्याची गंभीरता कळते की कुठलाही हा साधा व्यवहार नाही आहे याच्यात बळ वापरलं गेलं होतं याच्यात पॉलिटिकल इन्फ्लुअन्स होता आणि या सगळ्या गोष्टीमुळे आता तरी अजित पवार यांनी पुण्याच्या पालकमंत्री पदाचा आणि उपमुख्यमंत्री पदाचा तात्काळ राजीनामा हा दिला पाहिजे पार्थ पवार पोलिसांवर दबाव टाक टाक का तुम्ही की टॉवर लोकेशन शोधलं पाहिजे पार्थ पवार पोलीस स्टेशनच्या आसपास होते का की जेव्हा त्यांचे वकील पोलीस स्टेशनला गेलेले ज्या घटकेला मला काहीच म्हणायचं नाहीये मला जी माहिती मिळाली आहे त्याच्या आधारे मी मागणी करते की पार्थ पवार यांचं तेव्हाचं टावर लोकेशन काढण्यात यावं ते त्या पेरीफेरीमध्ये अडीच किलोमीटरच्या पेरीफेरीमध्ये होते का हे त्याच्यावरनं कळेल आणि तर या सगळ्या गोष्टीचा पोलिटिकल दबाव किती आहे हे सगळं आपोआप उघडकीस येईल बावनकुळे आता असं म्हणतायत की मुळातच मुठे समिती ही नेमलेलीच नाहीये चौकशीसाठी त्यामुळे त्यांच्या असं त्यांना अधोरेखित करायचं आहे त्याच्यामुळे सरकारमध्येच आता समितीवरनं मतभेद निर्माण झाले तसं चित्र समोर येत नाही आता ही मुळे मोठे समिती जी नेम नेमली गेली ती कोणी नेमली ती काही तुम्ही आणि आम्ही केलेली नाहीये सरकारनीच नेमली होती त्याच्यात झालेल्या ज्या अनियमितता होत्या त्या पुढे आणण्यासाठी नेमली होती पण याच्यात महत्त्वाचं म्हणजे त्या समितीच्या अहवालात शीतल विरुद्ध आहे त्या दिग्विजय पाटील विरुद्ध आहे त्या येवलेन विरुद्ध आहे कुठेही त्यांनी अमेडियाच्या इतर सुद्धा याच्यात लायबल आहे असं या मोठे समितीच्या अहवालात लिहिलं गेलं नाही कारण आपल्याला आठवत असेल सिंचन घोटाळ्यातसुद्धा ना अजित पवारांचं नाव आलं होतं ना सुनील तटकरेंचं नाव आलं होतं एक्झॅक्टली तोच पॅटर्न मी तर ह्याला देवेंद्र फडणवीस पॅटर्न म्हणेन की हाच पॅटर्न पुन्हा इथे आला आहे आत्ताच्या घटकेलासुद्धा याच्यात न पार्थ अजित पवारचं नाव आणि <coughs> अमडिया एंटरप्राइजेस एल एल पी च नाव वगळण्यात आलेलं आहे जी चोवीस तास ने सर्वप्रथम ही बातमी पुढे आणलेली होती आणि हे प्रत्यक्षपणे कागदपत्र दाखवून हे दाखवून दिलेलं होतं की मोठा जमीन घोटाळा झालाय मात्र आता ज्या पद्धतीने चंद्रशेखर बावनकुळे सांगतायत की मुठे समिती ही तपास करणारी समिती मुख्य समिती नाहीये कुठेतरी सरकारचा दिशाभूल करण्याचा हा प्रयत्न आहे का सातत्याने सातत्याने दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे आता मी आणि एक डॉक्युमेंट डौक, दाखवणार आहे हे जे डॉक्युमेंट आहे ना हे ॲड्युडिकेशनसाठी अमेडिया एलएलपी ने केलेलं डॉक्युमेंट आहे आता ह्याच्यात ते आधी मागणी करतात की आम्ही अमुक अमुक व्यवहार करणार आहे हा या जमिनीचा व्यवहार करणार आहे त्याच्यात पहिलं नाव ॲडज्युडिकेशनसाठी आलेलं हे अमेडिया कंपनीचं आहे म्हणजे अमेडिया एंटरप्राईजेस एल एल पीचं आहे याच्यात वेंडी म्हणजे दोन गोष्टी असतात एक वेंडर म्हणजे देणारा आणि वेंडी म्हणजे घेणारा तर त्याच्यात देणारे आणि घेणारे याच्यात शीतल तेजवानी आहे आणि अमेडिया एल एल पी आहे तर अमिडिया एंटरप्राइजेस एल एल पीवर गुन्हा दाखल न करता तो फक्त दिग्विजय पाटीलवर केला गेला आहे जो सांगण्यावर त्या माणसानी ते रजिस्ट्रेशन केलं असेल त्याच्यावर जर जा दाखल झाला असेल तर तो, तो कदापि आम्हाला मान्य नाही अमेडिया एल एल पीवर तात्काळ गुन्हा हा दाखल केला गेला पाहिजे आणि जर पोलिसांनी याच्यात दिरंगाई केली तर पोलिसांवर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे कारण पॉलिटिकल प्रेशर खाली येऊन जर हा त्यांनी गुन्हा दाखल केला नाही तर त्यांच्यावर देखील गुन्हा हा दाखल झाला पाहिजे आणि तो करण्यासाठी मी कोर्ट मूव्ह करीन एवढं नक्की आत्ताच्या घटकेला जेवढी पानं मी बघितली प्रत्येक जे सेल डॉक्युमेंट आहेत त्याचे चलान्स आहेत त्याची फी आहे सगळी अमेडिया एंटरप्राइजेस एल एल पीनी भरलेली आहे आणि त्याचे नाइंटी नाईन पर्सेंट पार्टनर हे पार्थ अजित पवार आहेत सी सी टी व्ही फुटेजची मागणी तुम्ही करणार आहात का पहिली गोष्ट बोटॅनिकल गार्डन मध्ये जेव्हा एक गट गेला तेव्हा आणि पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा गुन्हा दाखल करा या मागणीसाठी तो गड गेला ते ही नक्कीच मी मागणी लेखी स्वरूपात उद्या त्या खरगे समितीला मला त्यांनी साडेतीन वाजता मंत्रालयात बोलवलंय मला पूर्ण माझं डिपोज करायला म्हणजे मला रिटर्न सबमिशन पण द्यायचंय आणि माझं म्हणणं पण त्यांना सांगायचं आहे त्या दोन्ही गोष्टी मी उद्या करणारच आहे याच्यात या सगळ्या मागण्या एवढंच नाही तर तुम्ही लकूनच त्याच्यात म्हणजे त्यांनी काय काय नाही केलं या गोष्टीसुद्धा मांडणार आहे आणि काय केलं पाहिजे जर हे केलं गेलं नाही तर या समितीवर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशी मागणी मी करणार समितीतले जे मेंबर आहेत ते मुळात पुण्याचेच आहेत आणि अनेक जे सदस्य आहेत त्यांच्यापर्यंत हा प्रकार आधी पोहोचलेला होता त्यांच्या कानापर्यंत मग बोटॅनिकल गार्डनच्या संचालकांनी सुद्धा त्यांना पत्र लिहून देखील पोहोचलेला होता अशा प्रकारे समितीच ही बदलली जावी अशी देखील मागणी <coughs> पुढे येते आणि आता तर वावनपुळे स्वतः म्हणतात की ही समितीच नाही जिल्हाधिकाऱ्यांचं देखील नाव असल्याचं मला मला या समितीवरच मुळात आक्षेप आहे आक्षेप एवढ्यासाठी जसं बीडमध्ये झालं होतं संतोष देशमुख प्रकरणात की सगळे बीडचे अधिकारी होते आत्ताच्या घटकेला या समितीमध्ये सहापैकी पाच अधिकारी पुण्याचे आहेत आणि ही केस ही पुण्याच्याच पालकमंत्र्याच्या मुलाची आहे तर असं असताना पुण्याचे जिल्हाधिकारी त्याच्यावर योग्य ती चौकशी करतील का हा मुद्दा नंबर एक मुद्दा नंबर दोन त्यांना बोटॅनिकल गार्डननी सोळा जून दोन हजार पंचवीसला थेट पत्राद्वारे कळवलं होतं आता बोटॅनिकल गार्डन ही काही साधीसुदी संस्था नाही ती एक मोठी स सरकारची सेंट्रल गव्हर्मेंटची अंडर मिनिस्ट्री ऑफ एन्व्हायरमेंट अँड फॉरेस्ट असलेली संस्था आहे त्यांनी जर पत्र लिहिलं तर ते ग कलेक्टरनी गंभीरतेने घ्यायला हवं होतं कलेक्टरनी हे तात्काळ फोन करून माहिती घेऊन पोलीस केस करून हे डॉक्युमेंट कॅन्सलेशनसाठी अर्ज करणं कारण कलेक्टर इज कस्टोडियन मी जे शब्द वापरते आहे ते अतिशय महत्त्वाचे आहेत कलेक्टर इज कस्टोडियन ऑफ पब्लिक प्रॉपर्टी आणि जेव्हा पब्लिक प्रॉपर्टी घेतली आहे ढापली आहे हे जेव्हा त्यांना कळतं तेव्हा तात्काळ त्यांनी ॲक्शन घेणं गरजेचं होतं पण हेच पुण्याचे कलेक्टर सोळा जूनपासून ते थेट नोव्हेंबरपर्यंत काहीही कारवाई त्यांनी केली नाही नुसता पत्रव्यवहार केल्याचं दाखवलं पण त्यांनी ते सुद्धा आठ दिवसानंतर एक पत्र एस डीओना लिहिल्याचं तर आत्ताच्या घटकेला मी काल त्यांना पत्र देऊन सगळे पेपर्स मागवलेत इंटरनल नोटिंग्स मागवल्यात पत्रव्यवहार झालेला सगळ्याच्या सगळ्या मागितला आहे त्याच्यावरनं मी पुन्हा काही खुलासे करणारे आहे तर आत्ताच्या घटकेला असे कलेक्टर त्याच्यात असणं मला मान्य नाही आणि सेकंडली अजित पवारांना पुण्याचं पालकमंत्रीपद आणि उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणं गरजेचं आहे कारण त्यांचा मुलगा नुसतंच अठराशे कोटीची जमीन तीनशे कोटीत नाही दाखवत आहे त्यांचा मुलगा फोर्ज डॉक्युमेंट म्हणजे ज्याच्यात बंद झालेला सातबारा ठेवतो त्याच्यात प्रॉपर्टी कार्ड झालेलं असतं तोच ठेवत नाही आणि हे आता त्या सो मोठे समितीत लिहिलेलं आहे की हे सगळे जे आहेत ते इल रेग्युलॅरिटीज नाही हे लिगॅलिटीज आहेत तर याच्यात पार्थ अजित पवारनी काय काय केलं आहे त्याच्या अमेडिया कंपनीने अठराशे कोटीची जमीन तीनशे कोटीचा व्यवहार केला ॲडज्युडिकेशन झालेलं असतानासुद्धा त्यांनी परत ते न घेता पाचशे रुपयाच्या स्टॅम्प ड्युटीवर ते रजिस्टर केलं रजिस्टर केलं त्यानंतर तिथे जाऊन धमकावून आणि हा सगळ्यात कळीचा मुद्दा आहे की तिथे जाऊन त्यांनी त्यांच्या ॲडव्होकेटला पाठवलं बाउन्सर्सना पाठवलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही जागा खाली करून घ्या हे करण्यासाठी पोलिसांची मदत मागवली पोलिसांनी नशिबानी ज्या कोणी अधिकारी होते त्यांनी तिथे पोलीस स्टेशन डायरीमध्ये आज ही नोंद घेतली म्हणून आपल्याला या सगळ्या गोष्टी बाहेर काढता आल्या तर आत्ताच्या घटकेला मला असं वाटतं की हे आता फार सिरियस झालंय आता अजित पवारांना याच्यातनं राजीनामा देण्याशिवाय दुसरा कुठलाही मार्ग नाही उपमुख्यमंत्रीपदाचा आणि पालकमंत्रीपदाचा तात्काळ राजीनामा द्यावा आणि ही जी सो कॉल्ड समिती आहे त्याच्यात ना पुण्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांना काढून चांगले इतर रिटायर्ड आय पी एस ऑफिसर्सना आणून म्हणजे त्याच्यात आपले पूर्वीचे डी आय जी होते प्रवीण दीक्षित होते अशा सगळ्यांना आणून याच्यात चौकशी झाली पाहिजे अशी माझी विनंती पवार अजित पवारांनी फडणवीसांची परत एकदा भेट घेतली एकीकडे हे सगळ्या कधी भेट घेतली आहे आणि मला माहिती होत नाही आता अजित पवार फडणवीसांची भेट घेत आहेत अजित पवार जाऊन अमित शहाची भेट घेत आहेत आता तुम्ही कोणाच्याही भेटी गाठी घ्या ऑन पेपर सरळ सरळ दिसत आहे की तुम्ही तुमच्या मुलांनी एक नाही अनेक गोष्टी केल्या आहेत एक तर फ्रॉड कमी किमतीत ते डॉक्युमेंट केलं ते फ्रॉड पद्धतीने केलं ते परत रद्द करण्याचा प्रयत्न अजित पवारांनी स्वतः केला ते रद्द करण्याचा प्रकार प तेच देखील केलं आणि त्यानंतर आता जेव्हा स्टेशन डायरी कळतं कळतंय की तिथे जाऊन दमकवण्याचा पण प्रयत्न झालाय हे अतिशय सिरियस आहे एक महत्वाची बातमी येते <coughs> जबाब नोंदवण्यात आलाय काल आपण पुण्यात आणि आर्थिक गुन्हे शाखेने हा जबाब नोंदवलाय आणि सोबतच त्यांना आदेशही दिलेले की त्यांनी कागदपत्रांसह हजर राहावं त्यांनी कागदपत्रांसारखं हजर राहावं असं म्हणण्यापेक्षा त्यांना तिथल्या तिथे त्यांनी अरेस्ट का नाही केलं का नाही केलं कारण त्याच्यातले जे सगळे मुद्दे आहेत त्याच्यावर सात ते चौदा वर्षाची शिक्षा आहे आणि सुप्र आ, सुप्रीम कोर्टचा कायदा म्हणतो की दोन वर्षाच्या वर जर शिक्षा होत असेल तरच अरेस्ट करावं ही तर सात ते चौदा वर्षाची शिक्षा आहे तर शीतल तेजवानींना अटक का झाली नाही हा पहिला प्रश्न आणि त्यांना जरी आता सांगितलं असेल ते या संपूर्ण जमीन व्यवहार प्रकरणामध्ये आता अजित पवार यांनी राजीनामा देणंच गरजेचं आहे असं म्हटलेलं आहे तर या संपूर्ण प्रकरणामध्ये माझीसुद्धा कोर्टात जाण्याची तयारी आहे कारण अमिड या कंपनीची माणसं बाउन्सर्स घेऊन दबाव आणण्याचा प्रयत्न करत होते हे पोलीस डॅरीमधनं स्पष्ट झालेलं आहे असं म्हणत जोरदार टीका अंजली दमानिया यांनी केली आहे